ट्रॅकिंग चालू. आता चालायला चालू झालेलं आहे. गाईज, चढाई सुरुवात. बघू शकता किती खतरनाक रस्ता आहे.
यो सोन्या बैल, यो मोन्या बैल थकला आहे.
एकदम रिस्की रस्ता आहे. काहीच बघू शकता किती रिस्की रस्ता आहे. हे लोक पायावर हात देऊन चढतायत, पण चढतायत. शेवटी देवाच्या भेटीला जायचे दर्शनाला. अर्धी तर दमलेली आहेत, पण चढतायत. चढायचं तर आहेच. भारत काय दमला? क्लासपेट गेलेले आहेत. काय खायला भेटणार? मका खातोय. आज सपाट रस्ता भेटलेला आहे चालायला, जरा चांगला वाटतं इथं. पण रस्ता तर खराब आहे सगळीकडे, पाहू शकता आपण. हे लोक दमलेले आहेत सगळे, ग्रुपचे आहेत आमच्या. जय भोले. तुम्ही पाहू शकता किती वरती आलेलो आहेत आम्ही आता. हे आमच्या गाड्या इथून दिसत आहेत, पार्कला लावलेले आहेत. अर्धा तास झाला असेल आम्हाला चढतोय आम्ही, अजून भरपूर चढायचे. थांबलेले आहेत विश्रांतीला, सगळे दमलेले आहेत, इथे बसलेले आहेत आता बघू शकता. हे बघा आमचे सगळे ग्रुपचे पोरे इथे बसलेले आहेत. पहिला टप्पा आहे विश्रांतीचा. आता हे लोक सगळे बसले आहेत. कमीत कमी 50 ते 60 लोक आमचे आलेले आहेत. सगळे पोरे आहेत इथे विश्रांतीसाठी बसलेले आहेत सगळे. मग तुम्हाला कसं वाटतं आता तुम्ही चालत आलेले आहेत? हा भारी वाटतंय. हिलबिल घेऊन आले ते मस्त. हा तर पूर्ण गेलेला आहे कामातून. इथे पण झोपलेले आहेत, बघू शकता. भारत का आला? दमलेला आहे, झोपलेला आहे मित्र. नाश्त्याची व्यवस्था पण चालू आहे, बघू शकता. काय नाश्त्याला काय आणलंय? इडली. ओके, इडलीचा सांगू. हे पाहू शकता आमचे ग्रुपचा एक चिन्ह आहे. कॅमेरामॅन पण पाहू शकता आपण. खूप सारे लोक इथं विश्रांतीसाठी बसलेले आहेत. तरी आपण पाहू शकता अजून आम्हाला खूप चालायचं. हे डोंगर पाहू शकता, इकडे आपल्याला जायचं आहे. हा एक डोंगर आताशी चढून झाला आहे, अजून असेच 2 डोंगर चढाय म्हणजे आपल्याला अजून 2 तास तरी लागणार आहेत. आज लास्ट टाइम आपण आलो होतो इथेच पदरगड. ह्याच्यावरती रस्ता तर नाही आहे चढायला, पण रिस्क घेऊ नका, रस्ता बंद आहे सध्या तिकडे. तर आपण ह्याच रस्त्याने कंटिन्यू करायचं आहे. इकडनं आपल्याला भीमाशंकर दर्शन आपण बघू शकता. आता हा एक पॉईंट असा आहे की इथे ना खूप सुंदर असं दृश्य दिसतंय. पूर्ण खाई आहे खाली, बघू शकता पाणी कसं पडतंय.
किती खोल आहे बघा हे. हे अजून पूर्ण एवढा डोंगर हे चढायचं बाकी, अजून 2 डोंगर पार करायचं आहे. एक हा समोरचा आहे, हा पर कडून त्याच्या वरचा हा पूर्ण पार करायचा आपल्याला. पाणी पाहू शकता किती इथे. आज आपण बघू शकता हा समोर ना सिटी घाट आहे, हा तुटलेला आहे, इथला रस्ता बंद आहे, म्हणून हा मी हा शॉर्टकट रस्ता इकडनं 1 तासाचं जास्त रनिंग आहे इकडनं चालू करतो, तो तुटल्यामुळे. गाईज रस्ता बघू शकता आपण किती खराब इथे.
उतना दो जन मिलके धुआं निकालेंगे ना, उतना बदला निकालेंगे.
हे बघा मित्रांनो, इथे तुम्ही रस्ता बघू शकता किती रिस्की आहे. एक दगडावर एक पाय ठेवून चढावं लागतं. गाईज माकडं बघू शकता तुम्ही, आपलेच भाऊबंद आहेत ते, कारण का कुठल्या तरी काळात आपण पण माकडच होतो. गायचं एक डोंगर चढायचं बाकी अजून आपल्याला, हा शेवटचा आहे, शक्यतो 1-1.5 तास लागेल इथे वरती चढायला. हा आता हे लोक ना जेवायला बसलेले आहेत सगळे, बघू शकता कसे लग्नामध्ये कसे बसतात तसे बसलेले आहेत. प्रत्येकाने जेवायला चालू आहे. काय आणले रे तू? चपाती आणि काय आणले? बटाट्याची भाजी मस्त आहे, माझी फेवरेट आहे, थोडीशी ठेवा मला. तर बघू शकता सगळे लोक जेवायला बसले तिथे. हे बघा जेवायला बसले सगळे, प्रत्येकाने आपापले डबे आणलेले आहेत. मला पण थोडे थोडे द्या रे सगळ्यांनी. भाकरी आणलेत का कोणी भाकरी? हे बघ सगळे आपली ग्रुपमधलीच पोरं आहेत, प्रत्येकाने वेगवेगळे आणले. बघू शकता इथे किती रिस्की पॅच आहे, दमलेत सगळे लोक, पण चढतायत, चढायचं तर आहेच आता. रिस्की पॅचमध्ये सगळे चढतायत. गाईज थर्ड पॅच आपण कंप्लीट केलेला आहे, आता लास्ट राहिलेलं आहे बघा, फक्त हे कंप्लीट केल्यानंतर आपण मंदिराचं दर्शन घेऊ शकतो. गाईज सगळे दमलेले आहेत आता इथे, बघू शकता तुम्ही सगळे बसलेले आहेत मस्त आरामात.
व्हिडिओ पाठवू का?
कसं वाटतं तुला मग आता? गाईज बघू शकता तुम्ही इथे ट्रॅकिंगला सुद्धा ट्रॅफिक लागते, इथे पण एक हवालदाराची गरज आहे क्लिअर करायला. बघू शकता अर्धा तास झाला इथे आम्हाला कंटिन्यू इथे थांबून आहे.
जे वन अधिकारी बाहेर उभे होते त्यांची इथे जास्त गरज आहे.
बरोबर बोला, तिथे 60 रुपये घेत होते, इथे 120 घेतले असते तरी चालले असते.
इथे हाताला पकडून एक साईड उतरले असते तरी 60 रुपये घेतले असते तरी परवडले असते.
बरोबर बोललाय. चला चला पटापट.
रिस्की पॅच, किती रिस्की पॅच आहे बघा, चढायला त्रास होते सगळ्यांना. हॅलो, तुम्हाला कसं वाटतं आता उतरायला तुम्ही येताय वरतून?
खूप मस्त वाटतंय.
पाय वगैरे दुखताय तुमचे?
नाही.
नाही का? नाव काय तुमचं दोघींचं?
चलो चलो चलो.
हो, पॅच बघा, हा रिस्की पॅच आहे खूप. एकदम टॉप वरती आलोय आपण आता, बघू शकता किती वरती आहे. अर्धा तर एक तासाचा रस्ता राहिलेला आता. वरती पोचलो आम्ही आता, इथे विश्रांतीला बसले सगळे लोक. हे बघा, आता स्टॉप आहे, नंतर मंदिरावर जाऊ.
कोणत्या ठेव, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव, कोणत्या फोन ठेव.
टॉप व्ह्यू.
मला कोणता फोन पण येत ना.
माझा एकच आला, माझा एकाच आला.
थोडीसी.
मच्छर आहे खाल्ले.
मग कसं वाटतं तुला आले चालत चालत तू आता?
पाय दुखतात खूप.
पाय दुखतात? पाय सगळ्यांचे दुखतात. मग काय रस्त्यात तुम्हाला काय अडवलं वगैरे?
त्रास तर काही झाला नाही, फक्त तिथे आम्हाला घेत नव्हते, टी शर्ट दाखवल्यानंतर सोडून दिला आम्हाला.
पैसे वगैरे घेतले का तुमच्याकडून? हा, तेच धर्म संस्थापना ग्रुप आहे, प्रत्येकाकडून पैसे घेतले. ते बघू आपण वरती बोलून बघू मग या गोष्टीवर. ठीक आहे, मग दर्शनाला चला आता आपण.
ठीक आहे सर.
आज बघू शकता किती पब्लिक आहे. हॅलो गायज, तुम्ही बघू शकता किती लाईन लागलेली आहे. तर लास्टपर्यंत कमसे कम 15 मिनटं पुढे आहे लाईन. तर ही कंटिन्यू लाईन दर्शनासाठी लागलेली आहे. याच्यामध्ये आपल्या लाईनीला लागायचं आहे. तर आपण पुढे पाहू शकता पूर्णपणे. गायज गर्दी बघू शकता दर्शनासाठी किती आहे पूर्ण. गायज मंदिरावरती आपण पोहोचलेलो, सगळ्यांचं आता दर्शनाला गेलेले आहेत. तर 10-15 मिनिटांनी दर्शन होणार.